आपल्या लाडक्या कलाकारांच्या प्रोफेशनल आणि पर्सनल लाईफबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता प्रत्येकाला असते. त्याचसोबत कलाविश्वापासून दूर असलेले त्यांचे जोडीदार काय करतात, त्यांचं प्रोफेशन नेमकं काय हे जाणून घेण्यासाठीही चाहते उत्सुक असतात. आज जाणून घेऊया अभिनेत्री radha sagar हिचा नवरा sagar kulkarni याच्या प्रोफेशनल लाईफबद्दल. सागर एच आर या प्रोफेशनमध्ये कार्यरत आहे. सागरने कॉम्प्युटर सायन्समध्ये त्याचं पदवीचं शिक्षण पूर्ण केलंय, तर त्यानंतर त्याने एच आर आणि मार्केटिंगमध्ये डबल एम बी ए सुद्धा केलंय. सागर सध्या एच आर मॅनेजर म्हणून एका परदेशातील कंपनीमध्ये काम करतोय. तर यासोबतच सागरला लोकांमध्ये राहून त्यांच्यासाठी काहीतरी करण्यासही खूप आवडतं. राधा आणि सागर हे तसे फॅमिली फ्रेंड्स. लहानपणापासूनच जरी एकमेकांची ओळख असली तरी मध्यंतरी त्यांचा काहीच कॉन्टॅक्ट नव्हता. राधा दहावीला आणि सागर कॉलेजच्या पहिल्या वर्षात असताना एका फॅमिली ट्रिपला या दोघांची पुन्हा भेट झाली. तेव्हापासून दोघांमधील बोलणं पुन्हा सुरू झालं आणि मग या दोघांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. राधा आणि सागर हे दोघेही सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह असतात. ते त्यांच्या लेकाचे म्हणजेच वीरचे सुद्धा अनेक फोटोज आणि व्हिडिओज सोशल मीडियावर शेअर करतात. तुम्हाला राधा आणि सागरची जोडी आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.